तुमचे डॉक्टर खरंच लायक आहेत का, की ते एका मोठ्या घोटाळ्याचे प्रॉडक्ट आहेत? आज 27 नोव्हेंबर 2025 रोजी सक्तवसुली संचालनालय अर्थात ईडीने महाराष्ट्रासह 10 राज्यांमध्ये 15 ठिकाणी छापे टाकले आहेत. हे प्रकरण मेडिकल कॉलेजमध्ये प्रवेश आणि मान्यतेसाठी दिलेल्या लाचेचे आहे. नॅशनल मेडिकल कमिशन एनएमसीच्या अधिकाऱ्यांना लाच देऊन इन्स्पेक्शनच्या तारखा लीक केल्या गेल्याचा आरोप आहे. कशासाठी? तर घोस्ट फॅकल्टी म्हणजे खोटे डॉक्टर आणि डमी पेशंट्स दाखवून कॉलेजची मान्यता टिकवण्यासाठी. इंदोरचे इंडेक्स मेडिकल कॉलेज आणि छत्तीसगडचे रावतपुरा सरकार इन्स्टिट्यूट रडारवर आहेत. कोट्यावधी रुपयांचा हा खेळ आहे. सविस्तर माहितीसाठी या रिपोर्ट पाहत रहा. या breaking news चा एक मिनिटाचा संक्षिप्त सारांश होता. सविस्तर रिपोर्टसाठी, या घोटाळ्यातील आरोपींची नावे आणि मोडस ऑपरेंडी समजून घेण्यासाठी पुढे पाहत रहा. ईडीने आज अशा एका सिंडिकेटवर कारवाई केली आहे, ज्याने भारतातील वैद्यकीय शिक्षणाच्या दर्जावरच प्रश्नचिन्ह निर्माण केले आहे. जून 2025मध्ये सीबीआयने दाखल केलेल्या एफआयआरच्या आधारे आता ईडी या मनी लॉन्ड्रिंग प्रकरणाचा तपास करत आहे.